नरकासुर आहे आणि नरकासुरा प्रमाणे त्यांचा अंत होईल असा एकनाथ शिंदेवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे आणि सोबत एकनाथ शिंदेची आज जयंती आहे असं देखील म्हटलं आता राऊतांचा एकनाथ शिंदेवर केलेला वार त्या संदर्भात पक्षांतर्गत असलेले त्यांचे बयान आहे मला असं वाटतं का आम्ही जे बयानबाजी करतोय शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या व्यतिरिक्त दिव्यांग असन शेतकरी असन मेंढपाळ आणि मच्छीमार या व्यतिरिक्त आम्ही कुठंच बोलायचं ठरलं नाही तुम्ही शेतकऱ्याच्या बाबत बोलत असाल तर आम्ही बोलू राऊत काय म्हटलं शिंदेना शिंदे राऊतांना काय म्हणतंय रामदास परबला काय म्हणत होते परब रामदासांना काय म्हणत होते याच्याशिवाय मीडियाजवळ आहे काय सारा आता आम्ही वक्तव्य केलं म्हणून त्या सभेतलं आम्ही बाकीचं बोललं ते मीडियानं ना दाखवलं नाही परंतु कापा तोळा त्याच्याशिवाय मीडिया दाखवत नाही मानसिकता मीडियाची ही झालेली आहे त्याच्यामुळं आज जे दुःख आहे तुम्ही सांगा पाचशे रुपये क्विंटलनं सोयाबीन हो विकावं लागतं विदर्भातले मुख्यमंत्री आहे त्यांचे त्यांच्या काही वेदना जाते जाणार का नाही त्या वेदना आपण मांडणार का नाही मांडणार हे हे सगळं कोण मांडेल कसा जगत असेल तो शेतकरी लागलेले पैसे सोडा हो म्हणजे पैसे निगा निघाच्याऐवजी आता कर्जात डुबलेला आहे तो डबल आणि तरी यांची योग्य वेळ येत नाही आम्ही बोललो तर तुम्हाला वाईट वाटतं आणि इथे शेतकरी मरते तर त्याचं वाईट कुणाला वाटत नाही नालायकी आहे सगळी भाऊ प्रज्ञासिंग गेली असेल तर तिचे हातपाय तोडा असा सल्ला तिने मुलींच्या पालकांना दिलाय कसं पाहत आहे वक्तव्य भाजपच्या माजी खासदार आहे आणि नेहमीच वादग्रस्त वक्तव्य चर्चेत असतात नाही मला असं वाटतंय का मग भा भाजपच्या किती लोकांच्या मुलीनं मुस्लिमांसोबत विवाह केलेला आहे आणि मग त्या त्याबाबत मला असं वाटतं का मित्र मुलींचा दोष म्हटल्यापेक्षा त्यांचे बाप गिप माय ते पण हळवे घेतले पाहिजे आणि दुसऱ्याला थोडा म्हटलं तुम्ही काय करताय हे अशा पद्धतीचं वक्तव्य करून पुन्हा समाजामध्ये तिळ निर्माण करण्याचं काम केलं आहे आखरी हा जर एकंदरीत आपण जर पाहिला तीनशे साडेतीनशे वर्षाचा सा इतिहास तर मला मला असं वाटतंय का त्यांचं इतिहासातलं ज्ञान कमी आहे आता एखादी मुलगी एखाद्या मुस्लिमांसोबत पडून गेली आता ती स्वतः इच्छेनं गेली असेल आणि तिच्या हातपाय तोडण्याची ही जी मानसिकता आहे हा याचा अर्थ हा हिंदू धर्म नाही आहे हिंदू धर्मानं हे शिकवलं नाही हा जबरदस्तीनं नेली असे भागायला गे ती स्वतः स्वतःच्या इच्छेनं जेव्हा जातं तर प्रेमात थोडं नातं गोत जात असतं प्रेमान आंधळ असतं त्याच्यानं प्रेमानं जर एखादी गोष्ट होत आहे आता मुस्लिमांच्या पोरी हिंदूकडे आल्याने का आल्या मग त्यांच्या हातपाय तोडायचे तुम्हाला हातपाय तोडल्याशिवाय दुसरं काय सुचतय तुम्हाला हातपाय जोडणं नाही जुळत जमत नाही त्यांच्या त्यांना ज्यांचे हातपाय तुटले त्याच्यासाठी तुमचं कधी वक्तव्य येत नाही तोडण्याची भाषा करताय नेत्यांच्या प्रतिक्रियाला लागलेल्या प्रवीण दरेकर असं म्हणाले की बच्चू कडू यांना गांभीर्याने घेऊ नका वाद निर्माण करणाऱ्यांचं नाव बच्चू कडू आहे तसे ते म्हणाले आणि संजय राऊतांची सकाळी पिपाणी वाजते आता बच्चू कडू यां, यांचा ढोल वाजत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे ते कसं आहे अखेरी त्यांना पक्ष सांभाळावं लागतं सध्या त्यांना मंत्रीपद वगैरे भेटलं नाही तेवढं बोलावं लागेल ना त्यांना त्यांना येऊन पहा म्हणा जा कोकणात काय आहे आंबे आंबा उत्पादक शेतकऱ्याचे काजू उत्पादक त्या मच्छीमारांचे काय आहे आम्ही सगळे पाहून आलोय बोलायला काय जात आहे पक्षाची गुलामीत राहणारे लोक आहेत आणि आम्ही सांगितलंच का हे पक्षाध्यक्षाची निष्ठा गिष्ठा सोडून टाका बच्चूकूडवर निष्ठा ठेवू नका आपल्या मायबापांवर निष्ठा ठेवा आपल्या भूमीवर निष्ठा ठेवा या नेत्यांवरची निष्ठा आता बंद केली पाहिजे लोकांनी ठेवणं हे कोणाचेच नाही कोणाचे होऊ शकत नाही हे यांचे होतात त्यांच्यासाठी पक्षप्रिय आहे सामान्य जनता प्रिय नाही दरेकर त्याच्यातलाच एक भाग आहे ते निष्ठा होणार आहे भाजपचे नितीश राणे असं म्हणाले की बच्चू कुडूंना वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते देवाभाऊ काळजी घेतील राणे तर काय राणे राणे म्हटलं म्हणजे क काय झालंय ते इकडे हिंदुत्वावर बोलतं आणि तिकडे कोणत्या त्या इथे राजस्थानमध्ये जाऊन नमाज पडतय म्हणजे दोनही टपले वाजवणारा माणूस आहे नितेश राणेनी माहीत नाही शेती कशी करावं लागतं काय काय तिथे झड घ्यावं लागतं दादाची भेटलेली इस्टेट आहे तिथे भेटलेलं पद आहे आणि त्याच्यामुळे त्यांना शेतकऱ्याची कदर काय आहे रत्नागिरीतलं शेतकरी सिंधुदुर्गातलं शेतकरी कसा मरत बघावं तिथं जा काय हाल आहे तर पाहिलं पाहिजे पक्ष सांभाळायचा आहे मंत्रीपद सांभाळायचं आहे तुम्हाला लोक कुठे सांभाळायचे हो। कितपत हो योग्य अशा पद्धतीनं बघतो करणं चेतावणी शेतकऱ्यांना देत आम्ही काय म्हटलं आहे जर आत्महत्या केल्यापेक्षा कापाना रोज जर बारा तेरा शेतकरी आत्महत्या करत असेल आणि सरकार तरी जागा होत नसेल का आहे का मुळापासून धोरण बदलवले पाहिजे आणि मग असं होत नसेल तर मला वाटतंय रोज एक जा बारा जण मेल्यापेक्षा एखादा कापाल काय हरकत आहे ती वेळ येणारच आहे आणि आणलीच पाहिजे हे तुमची जर एवढी मस्ती असेल या पद्धतीनं तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं एक खरेदी केंद्र सुरू नाही काय गुन्हा केला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये क्विंटलनं कापूस विकावं लागतं हे तुम्ही आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देता म्हणून सांगितलं होतं देवा भाऊनं वीस टक्के बोनस तर भेटलंच नाही तीन हजारांना सोयाबीन उकावं लागतं सहा हजारात सोयाबीन उकावं लागतं कापाचं नाही तर काय करायचं का की वतनदारी बंद केली म्हणून संभाजी राजेंना शासनाकडून मारले गेले त्यामुळे या फक्त नवा वाद निर्माण होतोय आणि माझं काय मत आहे का, का वतनदारी छत्रपती शिवरायाने जिजाऊच्या म्हणजे ते बंद झाली वतनदारी म्हणजे काय होती तर शेतकऱ्याचा हिस्सा वतनदाराला द्यावा लागत होता आणि तो मग वेगवेगळ्या मोगलशाहीला देत होता आता चार क्विंटल का जर धान्य झालं तर ते शेतकऱ्याचं अर्ध अधिक धान्य वतनदाराकडे जात होतं आणि ती वतनदारी सगळी आम्ही पाहतोय आपल्याच लोकांची होती आणि ते बंद केली आणि नेमकं शिर्केत ते वतनदारी एकंदरीत जो इतिहास समोर आहे त्याच्यानुसार मी बोललो का वतनदारीसाठीच वाद झाला ना शिर्क्यांसोबत आणि वतनदारीचा वाद झाला नसता किंवा संभाजीराजांनी ते वतनदारी दिली असती तर सुगावा लागला नसता सुगावा लागला असता तर संभाजीराजे सापडले गेले नसते आखरी प्रत्यक्ष जरी औरंगजेबाची तलवार होती अप्रत्यक्षरित्या सिरक्यास होते ना जबाबदार आणि मग वतनदारी सासऱ्याला न देणारे राजे असे राजे आम्हाला पाहिजे का नातं गोत सगळं बाजूला ठेवून सासऱ्याला सुद्धा वतनदारी दिली नाही कारण तो स्वराज्यातला जो कायदा होता स्वराज्यातले जे नियम होते ते तोडले नाही आणि शेतकऱ्यासाठी संभाजीराजे शेवटपर्यंत झटत राहिले कदाचित ते वतनदारी दिली असती शेतकऱ्याचे अर्धे पैसे केले असते तर जाऊन जाऊन राज्य सुरक्षित राहिलं असतं संभाजी राज्य सुरक्षित राहिले असते पण त्यांनी ते केलं नाही राजा असा असला पाहिजे तू काल